डोक्यावरचे संपूर्ण केस काढून टाकणे. हा विधी बऱ्याच वर्षापासून भारतीय संस्कृतीचा एक भाग आहे. जावळ विधी हा हिंदू धर्माच्या सोळा संस्कारांपैकी एक आहे. त्याला मुंडन विधी असेही म्हणतात. बाळ आईच्या गर्भात नऊ महिने राहिल्याने त्याला डोक्यावर जन्मतः असलेले केस अपवित्र मानले जातात. ते वैदिक मंत्रोच्चारासह विधिवत कापून टाकले जातात. केस प्रथमच कापण्याचा विधी जावळ या नावाने ओळखला जातो. धार्मिक संस्कारांच्या दृष्टीने आणि रूढीप्रमाणे बाळ एक वर्षाचे झाल्यावर त्याच्या डोक्यावरील जावळ काढतात. जावळाचा विधी म्हणजे तुमच्या बाळाच्या वाढत्या वयाच्या काळातील खूप महत्त्वाचा भाग आहे आणि म्हणून तो करण्यामागे खूप विचार आणि प्रयत्न असतात आणि तो विधी खूप काळजीपूर्वक केला पाहिजे. म्हणूनच मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत जावळ संस्कार विधी कसा करावा, जावळ विधी केव्हा केला जातो, जावळ विधी सुरक्षितरित्या पार पाडण्यासाठी काही टिप्स आणि घ्यायची खबरदारी. मित्रांनो, जावळ विधी किंवा जावळ संस्कार ही भारतातील प्रसिद्ध पारंपरिक प्रथा आहे आणि तो करून घेणे शुभ असते. जावळ संस्कार या विधीमध्ये मुलाचे केस संपूर्णपणे काढून देवाला अर्पण केले जातात. हिंदू संस्कृतीमध्ये असा ठाम विश्वास आहे की मुलाचे डोक्यावरील पहिले आलेले केस काढून टाकल्याने मुलाची शुद्धी होते आणि कोणत्याही वाईट नजरेपासून किंवा वाईट शक्तींपासून त्याला मुक्त करते. या प्रथेमागे इतरही विश्वास आहेत. विशेष करून उन्हाळ्यामध्ये बाळाचे शरीर आणि डोके थंड ठेवण्यास मदत करते. मुलाचे शरीर आणि आत्मा शुद्धी होते. जेव्हा बाळाला दात येण्यास सुरुवात.